सावधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर को सलामी देंगे, सलामी दो. जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादट्ठाना वेरमणि. साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने अस्थी अभिवादन करण्याकरिता पानगावात उसळलाय भीमसागर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयघोषाने दुमदुमला आहे पानगाव परिसर. महापरिनिर्वाण दिनानिमित्त उसळलाय भीमसागर. लाखो अनुयायांनी केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. मुंबई नागपूर वगळता मराठवाड्यात लातूर जिल्ह्यातल्या पानगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी आहेत. ज्या आंबेडकरी अनुयायांना मुंबई, नागपूर येथे जाणं होत नाही ते अनुयायी लातूर जिल्ह्यातल्या पानगाव येथे येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थीचे दर्शन घेऊन त्यांना अभिवादन करत असतात. दोन वर्षाच्या कालखंडानंतर यावर्षी लाखो आंबेडकरी अनुयायांनी अस्थी अभिवादन करण्याकरिता पानगाव येथे तोब्बा गर्दी केली आहे. आज सहा डिसेंबरच्या सुरुवातीलाच भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देऊन पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. तर भंती पयानंद थोरे यांनी उपस्थित अनुयायांना सामूहिक पंचशील त्रिशरण दिले. त्यानंतर आज सकाळपासूनच पानगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी अभिवादनासाठी लाखो आंबेडकर अनुयायांनी मोठी गर्दी केली आहे. गर्दीतील अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असोचा एकच जयघोष केला आहे. या जयघोषाने पानगाव परिसर दुमदुमून गेला आहे. यासोबतच तहसीलदार, जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांसह इतर सर्व क्षेत्रातील असंख्य मान्यवरांनीही महापरिनिर्वाण दिनानिमित्त पानगाव येथे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले आहे.